प्रकाश खंदारे, मंगळवेढा शहराचा एक नागरिक. मी सकाळी नऊ वाजल्यापासून इथून रोज आमची ये जा आहे साठेनगरसाठी, पण बरेच वर्ष झाली मी हे काम पेंडिंग बघतोय. मग आत्ता काल परवा जे भाषणं झाली किंवा सभा झाल्या त्यात तुम्ही लोकांनी तुमच्यावर टीका टिप्पणी केल्यानंतर हे काम सुरुवात केलं आपण. हे काम जवळजवळ दोन तीन वर्षे पेंडिंग होतं. कालच्या भर पावसात इथून जाता येत नव्हतं, गुडघ्या एवढं पाणी असायचं, गाड्या पाण्यात जायच्या, रस्त्यावर पाणी डेली असायचं. मग हे आत्ताच तुम्हाला का सुचलं? आणि त्या ठेकेदाराला मी विचारलं, बाबा हे जी वर्क ऑर्डर आहे का, तर तो ठेकेदार पळून गेला, तो थांबला नाही. तर आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला पण मी विचारले की बाबा हे जी वर्क ऑर्डर तुम्ही दिली आहे का, हे काम कसं आहे, वैयक्तिक चालू आहे का, वैयक्तिक करता येते का आचारसंहितेमध्ये, याचा काय प्रोसिजर आहे, बरं वैयक्तिक केलं तर आपण त्याच्यावर कोणती कारवाई करणार, असं वेगवेगळ्या प्रकारे. आता हे काम बघताय तुम्ही, आता हे ब्लॉक लावलेत, हे सुद्धा नवीन ब्लॉकच आहेत, हे कुठनं तर काढायचे, किती नुकसान जनतेचं करणार आहे तुम्ही.
तहसीलदारांना तुम्ही भेटला का?
मी डायरेक्ट सेवनला फोन केला, सेवनला फोन केल्यानंतर त्यांनी तिथल्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला बोलवून त्यांना ते सांगितलं, त्यांनी वर्क ऑर्डर आपण कुठलीही दिली गेली नाही अजून,
कसलं काम आलंय? वैयक्तिक काम आहे का?
ते वैयक्तिक काम आहे म्हणून सांगितलं नगरपालिका अधिकाऱ्याने.
वैयक्तिक काय मग कोणी केलं हे नेमकं असं?
ते ते ठेकेदाराला माहित आहे, हे ठेकेदार आहे ते, त्यांना मी विचारलं तर ते लांब लांब पळतायत. ते म्हणतायत माझ्याकडे वर्क ऑर्डर आहे. मी वर्क ऑर्डरला आणायला चला नगरपालिकेत म्हणलं, नगरपालिकेत गेलो तर नगरपालिकेत अधिकारी नाही. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की खाजगी काम आहे. मी त्यांना ते पण विचारलं की आपण त्यांच्यावर कारवाई काय करणार खाजगी कामाची. म्हणजे अशा जर व्यवस्था तुम्ही,
तुम्ही लेखी मागितलं की लेखी दिलं तुम्ही उत्तर काय मागितलं
मी तो फोन केला होता, फोनवरती बोलणं झालं, लेखी नाही.
लेखी निवेदन दिलं तुम्ही?
लेखी आता मी देतोय उद्या, आज सुट्टी असल्यामुळे रविवारचं, आणि सुट्टी दिवशी कामची वर्क ऑर्डर मिळते यांना, ही विशेष वाटते.
आता तुम्ही लेखी देऊन ते लेखी उत्तर त्यांच्याकडे घेणं अपेक्षित आहे.
मग मी लेखी आता सोमवार ऑफिशियल टायमिंग मध्ये लेखी मागणार ना, मी देणार. आता सध्या तुम्ही वर्क ऑर्डर आहे म्हणताय, फक्त तुम्ही रविवारी सुट्टी दिवशी म्हणताय ना, लेखी कुठं म्हणताय?
एकंदरीत त्यांनी टाळाटाळ केले तुमच्या म्हणजे प्रश्नाला उत्तर दिले.
माझ्या प्रश्नाच्या उत्तराला अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली आणि ठेकेदारांनी टाळाटाळ केली.
आता तुमचं काय विचार आहे एकंदरीत ह्या संबंधित जे का- काम झालंय?
तुम्ही राजकीय पोटी लोकांचं हे घेऊन बळी घेऊ नका ना. तुमचं आता राजकारण आले म्हणून तुम्ही लोकांच्या कामासाठी पळायला लागला आचारसंहितेच्या कालावधीत.
गेल्या आचारसंहितेच्या
ह्याच्या आधी तुम्हाला मंगळवेढ्यात पाच वर्ष सात वर्ष काम होतं तुमचं, तुम्ही का दाखवलं नाही त्यावेळेस?
प्रशासन कुठेतरी बेकायदेशीर काम करते असं म्हणायचं तुम्हाला?
प्रशासन बेकायदेशीरच आहे.
तुमची भूमिका काय असणार आहे?
मी याचा पाठपुरावा करणार, नगर विकास मंत्रालयापर्यंत जाणार.
पाठपुरावा करणार.
हम्म त्या कामावर त्यांनी ते ज्यांनी काम घेतलं किंवा ज्याला काम दिलं, ज्या ठेकेदार आहे त्याचे नाव पाहायला मिळालं पाहिजे ज्या ठेकेदाराकडे काम आहे. आणि जे ज्या ठेकेदाराला काम दिलं तेच ठेकेदार काम करतोय का नाही, का दुसरा करतोय? पण
वर्क ऑर्डर अगोदर निघाले आचारसंहितेच्या अगोदर की आता निघाले काय?
जरी आचारसंहितेच्या अगोदर वर्क ऑर्डर दिली असेल तर काम करा म्हणून एक नगरपालिकेचं लेटर असतं, ती लेटर त्यांना मिळालंय का? बाबा हे काम आपण करून घेण्यात यावं का?
जर मिळालं नसेल तर त्यांच्यावर कारवाई होईल.
शंभर टक्के करायला पाहिजे शासनानं.
आणि आचारसंहितेमध्ये काम केलं जातं का?
आचारसंहितेमध्येच नाही, अगोदरची वर्क ऑर्डर आहे म्हणतात, पण अधिकारी टाळाटाळ करतात, वर्क ऑर्डरच नाही म्हणतात.
कसं आहे, जनतेच्या दृष्टीनं ते जर जनता काय म्हणते?
जनता म्हणू द्या हो, जनता ह्याच्या अगोदर तुम्हाला जनता बोललेच ना, ह्याच्या अगोदर जनतेची कामं तुम्हाला दिसली नाहीत का? गटरीची म्हणा, पेवर ब्लॉकची म्हणा, अंगावर शितोड्या उडायला लागल्या, त्या अतिक्रमणमध्ये लोक राहणार आहेत त्यांची तुम्हाला कामं दिसली नाहीत, आताच कशी दिसली आचारसंहितेमध्ये?